सर्वांना नमस्कार. मित्र, साखर, गूळ, मध किंवा इतर गोड पदार्थ जेव्हा पोटात जातात, हे कशा प्रकारे शरीरावर, मेंदूवर, शरीराच्या प्रत्येक अवयवावर, प्रत्येक संस्थेवर कशा प्रकारचे चांगले परिणाम करण्यापेक्षा दुष्परिणाम कोणते कोणते जास्त होतात आणि विशेषतः मेंदूवर याचे कोणते दुष्परिणाम होतात, तुमच्या त्वचेवर कोणते होतात, त्वचा तुमच्या सौंदर्याला हे कशा प्रकारे बाधक ठरतं, हे आज आपण पाहू. कारण हे जे गोड पदार्थ असतात, ह्या गोड पदार्थामध्ये आपण काय म्हणतो, कार्बोहायड्रेट्स म्हणतो. या कार्बोहायड्रेटमध्ये कुठले कुठले येतात? शुगर्स, ग्लुकोज म्हणतो आपण, डेक्स्ट्रोज किंवा fructose, lactose, maltose, sucrose, starch, हे सगळे जे प्रकार असतात वेगवेगळे, हे सगळे प्रकार शेवटी कार्बोहायड्रेटमध्येच येतात, म्हणजे गोड याच्यामध्येच येतात. म्हणजे काही प्रकार फळामध्ये असतात, काही प्रकार अन्नपदार्थामध्ये असतात, काही प्रकार याच्यातले डायरेक्ट साखर किंवा गुळामध्ये असतात. तर हे सगळे जेव्हा पोटामध्ये जातात त्यावेळेला नेमके काय परिणाम होतात? आता हे जास्त प्रमाण कुठं असतं, जे साठवलेले पदार्थ असतात त्या साठवलेल्या पदार्थामध्ये तर भरगच्च भरपूर प्रमाणामध्ये साखर, मीठ आणि तेल वापरलेलं असतं. म्हणजे गोड तर त्याच्यामध्ये असतंच. मग हे गोड खाण्याची इच्छा त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा का होत असते? नाही खाल्लं गोड की त्या व्यक्तीला चांगलं वाटत नाही. जेवण केलं की थोडं काहीतरी गोड खाल्लंच पाहिजे, हे एक आपला समज नसतो नुसता, ते डिमांड असते बॉडीची. बॉडीची डिमांड म्हणण्यापेक्षा तुमच्या मनाची डिमांड असते, तुमचे इमोशन्स त्याला जोडलेले असतात. म्हणजे जसं एखाद्या पदार्थाची तल्लफ झालेली असते, व्यसन जडलेलं असतं, सवय लागलेली असते, तशा प्रकारे ह्या गोडची सुद्धा अशी सवय किंवा त्याला व्यसनच म्हणा. बऱ्याच व्यक्तींना अतिशय गोड खाण्याची व्यसनच लागलेलं असतं समजूया. तर हे कशामुळे लागत असतं? कारण जेव्हा हे गोड पोटामध्ये जातं म्हणजे काय होतं की जिभेला जे टेस्टी बड्स असतात तिथं त्याला खूप छान वाटायला लागतं, खूप आवडतं त्याला. आणि हे खूप छान आवडलं की हे जी टेस्ट आहे ही ब्रेनकडे जाते आणि ब्रेनला एवढा उल्हास आनंदी होतं की त्यामुळं काय म्हणतो आपण की डोपामिन जे मेंदूमधून स्त्राव होतं, हे कसं आहे की तात्पुरता आनंद देणारा हार्मोन आहे. आपण याच्यापूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. सिरोटोनिन हे काय असतं, टिकाऊ स्वरूपाचा आनंद देणारा हार्मोन आहे, पण डोपामिन हे तात्पुरत्या स्वरूपाचा आनंद देणार आहे. मग हे डोपामिन जास्त प्रमाणात स्त्राव होत असतं. हे डोपामिन कधी कधी स्त्राव होत असतं, जसं आपण पाहतो की मोबाईल घेतला, मोबाईलमध्ये रील्स पाहू लागलो की हे डोपामिन स्त्राव होतं. तुम्ही थांबलात पाहायचं की ते थोडं थांबतं, पुन्हा दुसरं काहीतरी आणखी इंटरेस्टेड पाहू लागला की पुन्हा हे डोपामिन स्त्राव होतं. म्हणजे पुन्हा पुन्हा डोपामिन स्त्राव होण्याकरता, चांगलं वाटण्याकरता माणसाला ती सवय लागते.
तसंही गोड खाण्याची पण सवय लागते. तर जेव्हा हे पोटामध्ये जातं, याचं विघटन होऊन रक्तामध्ये जेव्हा मिसळतं आणि ते मेंदूमध्ये जातं, मेंदूमध्ये गेलं की तिथं काय होते, जसं रक्तामध्ये सगळ्या शरीरामध्ये साखरेची पातळी वाढते. साखरेची पातळी वाढली की आपण काय म्हणतो त्याला, Blood Sugar वाढू लागली. Blood Sugar वाढली की प्रत्येक अवयवामध्ये ती जास्त प्रमाणात होते, प्रत्येक संस्थेमध्ये पण, प्रत्येक पेशीमध्ये जास्त प्रमाणात होते. आणि ते कमी करण्याकरताच्या प्रयत्नामध्ये इन्सुलिनचा स्राव जास्त व्हायला लागतो. शरीराची डिमांड असते, ते मागतंय आता इन्सुलिन जास्त द्या, कारण ही साखर जास्त झालेली आहे, हिला वापरायचं आहे, वापरून टाकायची, शिल्लक नाही ठेवायची हिला. म्हणून शरीराची मागणी असते. त्यामुळे काय होतं, मग इन्सुलिनचा स्राव पुन्हा पुन्हा जास्त व्हायला लागतो. आणि पुन्हा काय होतं की शरीराला सवय लागते, हे इन्सुलिन जास्त स्राव होऊ लागलं पण त्याचा रिस्पॉन्सच मिळत नाही. म्हणजे आपण काय म्हणतो, त्या इन्सुलिनला जुमानत नाही पुन्हा नंतर शरीर, हे साखर पण त्याला जुमानत नाही. म्हणजे पुन्हा काय होतं, रेजिस्टन्स मिळतो, त्या इन्सुलिनला रेजिस्टंट बनायला लागतं ते शरीर, म्हणजे सेन्सिटिव्हिटी इन्सुलिनची कमी व्हायला लागते आणि त्या व्यक्तीची साखर जास्त वाढायला लागते. म्हणून आपण काय म्हणतो, जास्त गोड खाणाऱ्यामध्ये कालांतरानं डायबिटीस, मधुमेह होण्याची शक्यता जास्त असते. हे त्याच्या मागचे एक कारण आहे. हे जेव्हा चाललंय असं, हे सायकल जेव्हा चालली तेव्हा कशी मेंदूला दरवेळेला तुम्ही गोड खाल्लं की एक किक बसल्यासारखी बसते मेंदूला, ते चांगलं खावं वाटतं पुन्हा पुन्हा. आणि त्या वेळेला दररोजच्या ठरलेल्या वेळेला किंवा ती नाही खाल्लं की तुम्हाला कसं तरी सुनं सुनं वाटायला लागतं, उदास वाटायला लागतं. म्हणून त्याला गोड म्हणजे हे काय आहे, हॅबिट बनल्यासारखी बनते, व्यसन बनल्यासारखं बनतं. आणि हे पुन्हा पुन्हा ती व्यक्ती घेत राहते. आणि जेव्हा मग हे अशी पुन्हा पुन्हा घेतल्यानं, पुन्हा पुन्हा घेतल्यानं साखर सतत वरच्या लेवलला राहते, त्यावेळेला HbA1c पण वाढते. म्हणजे तुमच्या मागच्या 3 महिन्याची 6 महिन्याची साखर जी आहे ते सरासरी तुमच्या रक्तातली खूप वाढलेली असते. आणि जेव्हा ही साखर सरासरी तुमच्या रक्तातली सतत वाढलेली राहिलेली आहे तेव्हा त्याचं काय होतं, आपण पाहिलं की हे रूपांतर होतं चरबीमध्ये. साखरेचं रूपांतर चरबीमध्ये होतं. ही चरबी सगळीकडे शरीरामध्ये साठायला लागते, जास्त पोटावर साठते किंवा सीटवर किंवा मांड्यावर इथं साठायला लागते, सगळ्या शरीरावरही साठत राहते आणि त्या व्यक्तीचं वजन वाढायला लागतं, म्हणजे लठ्ठपणा. तसंच आपल्याला ही बाहेरून दिसणारी चरबी झाली, आतमध्ये पण प्रत्येक अवयवामध्ये ही चरबी साठायला लागते. जेव्हा लिव्हरमध्ये याचं प्रमाण जास्त होतं तेव्हा आपण कॉमन त्याला म्हणतो की फॅटी लिव्हर झालं या माणसाला, म्हणजे त्याच्या लिव्हरमध्ये हे चरबी जास्त साठू लागली. तर अशा प्रकारे काय होतं की हे वजन वाढायला लागतं आणि वजन वाढलं की त्याचे दुष्परिणाम जे असतात त्याच्या मागोमाग लागणारे जे दुसरे आजार आहेत म्हणजे रक्तदाब. रक्तदाब वाढला, रक्तदाब सतत वाढलेला राहिला की हार्ट अटॅक येण्याकडे जातो. हार्ट अटॅक सारखा धोका येऊ लागला की मग अर्धांगवायू सारखा धोका पण येतो. हे सगळ्या बिमाऱ्या होऊ लागल्या की म्हणजे मधुमेह तर झालेलाच असतो आणि या सगळ्या बिमाऱ्यांच्या मध्ये मग पुन्हा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. कारण टॉक्सिन्स जे वाढत असतात सतत, विषारी घटक, या कारणामुळं त्या कारणामुळं त्या सगळे विषारी घटक वाढत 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 सगळ्या पेशींच्या मध्ये, प्रत्येक पेशीमध्ये यांची एवढी जास्त प्रमाण होतं की त्या पेशी अबनॉर्मल बनायला लागतात.
ह्या पेशी नॉर्मल राहत नाहीत नंतर. आणि जेव्हा ॲबनॉर्मल पेशी जास्त प्रमाणामध्ये वाढायला लागतात त्याला तर आपण कॅन्सर म्हणतो. म्हणजे हे अशा प्रकारे एका बिमारीतून दुसरी, दुसऱ्यातून तिसरी, आणि हे जेव्हा विषारी घटक सांध्यामध्ये साठायला लागत असतात तेव्हा आपण संधिवात म्हणतो त्याला, सांधेदुखी. आणि जेव्हा हे फुफ्फुसामध्ये जास्त जमा व्हायला लागतात तेव्हा आपण धाप लागायला म्हणतो, दमा व्हायला म्हणतो. म्हणजे हे कारण सुरू होतं. म्हणजे एकटं गोड खाणं हे कशा प्रकारे शरीराच्या सगळ्या अवयवामध्ये सगळ्या संस्थांना बिघडविण्यास कारणीभूत होतं. आता आपण पाहूया की जर हे गोड खायचं तुम्ही एकदम नियंत्रणात केलं, एकदम कमी प्रमाण केलं किंवा अक्षरशः ते बंद केलं, कारण कसं असतं, जरी तुम्ही बंद केलं जिभेला जे गोड लागते ते, तरी पण बाकीच्या आहारामधून कार्बोहायड्रेट ही ग्लुकोज जातच असते. तुमच्या शरीराला जेवढी पाहिजे तेवढी ग्लुकोज तुम्हाला मिळतच असते. त्यामुळे तुम्ही हे जरी टोटल जिभेला लागणारं गोड बंद केलं तरी सुद्धा काहीही अडचण येत नाही. आणि ते करणं त्या व्यक्तीला चांगलं आरोग्य मिळण्याकरता अत्यंत आवश्यक असतं. आणि जी व्यक्ती हे असं करेल त्याला एकदम 3 आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये चांगले परिणाम दिसायला लागतात. आता आपण पाहूया की हे गोड खाणं जर 3 आठवडे किंवा महिन्याकरता बंद केलं तर कोणते कोणते परिणाम होतात शरीरावर, कुठले चांगले परिणाम दिसायला लागतात. तर जर आपण समजा एक महिना हे बंद करायचं म्हणलं तर पहिल्या 5 दिवसामध्ये काय होतं, जसं विड्रॉल झाल्यासारखं होतं त्या व्यक्तीला. म्हणजे एखाद्या दारू पिणाऱ्या माणसानं जर एकदम दारू बंद केली त्याला कसं पहिले 5-6 दिवस वाटेल, तशासारखी थोडी थोडी अवस्था या व्यक्तीची होत असते. त्याला मी कधी गोड खातो असं होत असतं. पण जर तिथं कंट्रोल केलं, जर तिथं नियंत्रण केलं आणि हे गोड नाही खाल्लं तर काही होत नाही दुसरं. फक्त तुम्ही तुमचा जो आहार आहे, संतुलित आहार जो आहे तो आहार तुम्ही घेत राहा. तुमच्या शरीराच्या गरजेप्रमाणे तुम्हाला जर जेवणाची 2दा सवय असेल किंवा 3दा असेल तर 3 वेळा आहे, परंतु त्याच्यात गोड घेऊ नका, एवढं पाळलं पाहिजे. त्याच्यानंतर काय होतं की हे डोपामिन जे स्राव होत असतं गोड खाल्ल्यामुळं, ह्या डोपामिनचा स्राव कमी कमी व्हायला लागतो. म्हणजे हे जे तुम्हाला किक बसत असते ब्रेनकडं, ह्या गोडचे किक पुन्हा बसणार नाही. आणि मग काय होतं, डोपामिनचा स्राव कमी होऊ लागला ही सवय हळूहळू सुटण्याच्या मार्गाकडे जायला लागते. नंतर काय होतं, 6 ते 10 दिवसामध्ये हे मेंदू सतर्क होतो, त्याला कळायला लागतं की अरे आता Sugar आपल्याला मिळत नाही, गोड आपल्याला मिळत नाही, म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ॲडजस्ट केलं पाहिजे. हे बॉडीला मेंदूकडून आदेश यायला लागतात आणि बॉडी त्या प्रकारे ॲडजस्ट व्हायला लागते, म्हणजे तडजोड करायला लागते बॉडी. म्हणून 6 ते 10 दिवसामध्ये हा जो पिरियड आहे हा पण थोडासा क्रिटिकल पिरियड आहे, हा चांगला पाळला पाहिजे. याच्यानंतर 11 ते 15 दिवसामध्ये काय होतं की जे इन्सुलिन शरीरामध्ये, आता Sugar नाही शरीरामध्ये, गोड नाही जास्त, म्हणून शरीर इन्सुलिन जास्त मागत नाही.
आणि म्हणून इन्सुलिन जास्त प्रमाण जरी नसलं, जेवढ्या थोड्या प्रमाणामध्येच इन्सुलिन येत आहे नॉर्मली, त्याची सेन्सिटिव्हिटी वाढते, त्याची परिणामकारकता वाढते, त्याची क्रियाशक्ती वाढते आणि साखर कंट्रोल व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. वरून काही साखर जास्त जात नाही आणि जी आहारामधून गेलेली असते ती चांगल्या प्रकारे तिचा योग्य वापर इन्सुलिन करायला लागतो. तसंच नंतर 16 ते 20 दिवसामध्ये जे शरीरामध्ये विषारी घटक तयार झाले होते, टॉक्सिन्स जे तयार झाले होते, या टॉक्सिन्सचे लेवल हळूहळू हळू कमी व्हायला लागते. म्हणजे हे विषारी घटक जर कमी होऊ लागले तर मग काय होतं की तुमचं वाढलेलं वजन पण कमी व्हायला लागणार हळूहळू. तुमच्या शरीरातलं जी कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, वाईट चरबी जे म्हणतो, ट्रायग्लिसराइड्स, कोलेस्ट्रॉल, हे पण खाली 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 यायला लागतं. तुमचं आरोग्य एकदम चांगल्या प्रकारे सुधारायला लागतं. तुमचा ब्लड प्रेशर कमी कमी म्हणजे चांगला नियंत्रणाकडे यायला सुरुवात होतो. तुमचा डायबिटीस, जर तुम्हाला शुगरची बिमारी असेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये यायला लागते. तुम्हाला जो जास्त साखर खाल्ल्यामुळं किंवा गोड खाल्ल्यामुळं सतत जे अंग थकवा वाटत असतो किंवा जे तुम्हाला सारखं अंग जड वाटत असतं, गळून गेल्यासारखं वाटत असतं, ते पण नंतर वाटत नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर चांगला परिणाम जो होतो तो म्हणजे की त्वचा आणि केस. केस गळती होत असेल तर ते केस गळणार नाहीत नंतर. त्वचा तुमची काळवंडलेली असेल तर ती फ्रेश होणार, टवटवीत होणार, तुम्ही स्मार्ट दिसायला लागणार जास्त. म्हणजे हे परिणाम तुम्हाला कळायला 3 आठवडे ते महिना एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला हे परिणाम चांगल्या प्रकारे कळायला लागतात. तसंच तुम्हाला झोप पण चांगल्या प्रकारे यायला लागते. आणि हे सगळं झाल्यानंतर काय होतं की मेंदू हा तरतरीत एकदम तेज बुद्धी व्हायला लागते, स्मरणशक्ती चांगली वाढायला लागते, फोकस, कॉन्सन्ट्रेशन जास्त, कॉग्निटिव्ह फंक्शन जे म्हणतो आपण मेंदूचे, हे चांगल्या प्रकारे वाढायला लागतं. म्हणजे गोड जर तुम्ही बंद केलं इतक्या चांगल्या प्रकारे त्याचे परिणाम यायला लागतात. याच्यासोबत काय केलं पाहिजे की गोड तर बंद करायचं आहे, पण दुसरी बाजू जे लक्ष दिलं पाहिजे ते म्हणजे की तुम्ही सात्विक आहार घेण्याकडं किंवा ज्याला बॅलन्स्ड डाईट म्हणतो आपण, संतुलित आहार, म्हणजे व्हरायटीचा, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, फळं आणि डाळी, द्विदल म्हणजे प्रोटीन्स, प्रथिने चांगली त्याच्यामध्ये आली पाहिजे आणि पूर्ण अन्नधान्य हे अशा प्रकारे किंवा मोड आलेली जी कडधान्य असतात त्या प्रकारची ही खाणं आणि आंबवलेले पदार्थ जे असतात ताक, दही वगैरे हे सगळं घेणं, म्हणजे हे काय झालं, संतुलित आहार झाला. आणि पाणी पुरेशा प्रमाणात पिणं, ॲडिक्वेट पाणी. पाणी जर कमी पडलं तर हेच परिणाम चांगल्या प्रकारे येणार. जरी तुम्ही साखर बंद केली किंवा गोड खायचं बंद केलं, पण तुम्ही जर पाणी कमी पित असाल तर हे परिणाम चांगल्या प्रकारे जाणवणार नाही. म्हणून पाणी चांगल्या प्रकारे पिलं पाहिजे. याचा आणखी दुसरा फायदा काय होतो की तुमचं मौखिक आरोग्य म्हणजे तोंडामधून जे आतून असतं, तोंड आतूनमधून येत असतं किंवा काही जणांच्या तोंडाचा खूप घाण वास येत असतो, हा वास येणं पण बंद होऊन जातो. कारण तिथं आता साखर साठणारच नाही जास्त. साखर जिथं साठत असते तिथं जंतू वाढत असतात.
मग आता साखर कमी झाली तर तोंडामध्ये, कारण ओलसरपणा सतत असतो, मग तिथं बॅक्टेरिया किंवा अन्नाचे कण जे लहान लहान तिथं राहिलेले असतात त्याच्यामध्ये जे जंतूची वाढ होत असते ती पुन्हा होणार नाही आणि त्या जंतूंची वाढ झाल्यानंतर जे दुर्गंध येत असतो तोंडाचा तो पण दुर्गंध येणार नाही. आणि तुमची काय होईल, ऊर्जा ही टिकाऊ स्वरूपाची ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये वाढल्यामुळे तुमचा स्टॅमिना चांगला वाढेल. पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, त्यांचा स्टॅमिना चांगल्या प्रकारे एकदम वाढेल आणि मानसिकता चांगल्या प्रकारे होईल. तसंच लिव्हर जर फॅटी लिव्हर झालेलं असेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे नॉर्मलकडे यायला लागेल आणि तुम्हाला सगळं शरीराचं नियंत्रण एकदम स्टेबल, स्टॅबिलाइज झाल्यासारखं होईल, नियंत्रणात आल्यासारखं वाटेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या नियंत्रणात आल्यासारखी होईल, प्रत्येक अवयव, प्रत्येक संस्था, प्रत्येक पेशी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं मन, माइंड हा पण तुमच्या कंट्रोलमध्ये आल्यासारखं वाटेल. एवढे सगळे फायदे जर गोड बंद केल्यामुळे मिळू शकत असतील तर ते केलं पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा. आम्ही आमचं मत सांगितलं की ते बंद करा किंवा अत्यंत कमी प्रमाण करा आणि हे सगळे फायदे घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.